नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर तुम्हाला एक आता व्हिडिओ दाखवणार आहे गावचा, म्हणजे गुरंढोरं पक्षी पाण्यासाठी आणि चाऱ्यासाठी कसे धडपडतात. कारण हा मार्च महिना आहे. मार्च महिन्यामध्ये गुरांना ओला चारा पाहिजे असतो किंवा पाणी पाहिजे असतं, अशा काही ते आवश्यकता असतात. पक्ष्यांना पण पाणी पाहिजे असतं. ते एक दोन व्हिडिओ तुमच्यासाठी छोटेसे व्हिडिओ आहेत ते टाकतो आहे. प्लीज आवडले असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि मार्चमधल्या सकाळचं वातावरण साडेसहा वाजता जसा व्हिडिओ काढला छोटासा, किती धुकं पडले बघा सकाळी. नमस्कार. हे बघा इथे ढोरं आहेत आणि थोडंसं हिरवं हिरवं आहे ना, ते चुपून चुपून खात आहेत बघा. आता आहे मार्च महिना चालू, ते थोडंसं ते पाण्याच्या ठिकाणी थोडं हिरवं हिरवं आहे ना चारा आलेला, ते ढोरं चुपून चुपून खात आहेत. आणि हे आपले पिंट्या पिंट्या आणि टप्पी. ए चला चला रे, चला आता. हट हट हट, कोणाचं हे? हट हट, सुट सुट सुट, हट, काजी काय खाता? हट. बघा केवढं बैल आहे बघा, पाडो कोणचं आहे हो? काजी सुकं घातलं खाऊ गेलो होतो. बघ काजी सुकं घातलंय, ते काय खाता ते बोंड असतात ना, ते ते चव लागते त्यांना. बाबा बाबा काय रे गरम होते रे रे रे. चला चाललो तर आपल्या घरात. खांडेकरांचा बैल आहे तो पाडा.
लावून आकडो बिकडो आकडो बिकडो लावून घेते मी.
हा कुत्रं गेलो होय, कुत्रं गेलो होय.
हम्म? कुत्रो गेलो काय मेलो.
हे बघा फणस किती झाले फणस, जॅकफ्रूट, जॅकफ्रूट.
हम्म. घेऊन जा.
आणि ती आत येते माझी मिसेस उर्मिला साळवी कपडे धुवून. एवढं उन्हात कशा एवढं टाइम लागलो तुका?
हम्म.
चला आता जेवायला वाढा.
नाही काय. चालतंय.
घरासमोर तर कुंपण आहे, किती पाला पडलाय बघ. आंबे कुठे कुठे झालेले आहेत इथे, दुस जास्त नाहीत आंबे.
परत
ही माझी जुनी गाडी आहे बघा, एफ थ्री डबल एट. पहिली गाडी घेतली वीस वर्षापूर्वी. किती वीस वर्ष झाली ना गो गाडी? हे वीस वर्ष झाली.
अठरा एकोणीस अठरा एकोणीस वर्ष.
असे आता कपडे सुकायचे घालते. आणि ही आई बसली आहे इकडे. जेवण झालं काय वाट बघता जेवूक. चिक्कारडी, ही गावची चिकार्डी बघा. मांजर टपली आहे पकडायला, पण ते मिळेल तेव्हा. टपली आहे मांजर पकडायला. जा पकड जा.
घरी मग काय हा जाता.
धरता चिकार्डी धरता.
हो, मग वाडी बिडी घातली ना दाखवता. हा घालता.
हे आहे काय करता आता?
काय
मग कसलो फडको तो?
फडको देवाचो.
जरा चांगलं फडको घ्यायचं ना, चांगलं साबण लाव. हा ही बघा पळाली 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 पळाली. हा हम्म. काय घाल
हम्म.
हे घाल, सिम घाल, होत सगळं तिथे. मग सगळं थंड थंड राहतं सगळं, होत सगळं होत.
एवढं भरपूर होय.
असं गोल घाल, हा असं असं गोल घाल, पाणी पकडून ठेवतात मग ते. हे बघा, कलम आहेत, हे बघा आंबे आहेत, कुठे कुठे धरले थोडे थोडे. बघा मोहर आला होता पण ते तिकडे निघून गेला. हे बघा सगळे माझे कलमाची झाडं आहेत, पण त्याला पाहिजे असं तर ते निगराणी म्हणजे करायला येत नाही. खत पाणी त्यांना घातलं पाहिजे, खत पाणी घातलं तर त्यांना काहीतरी होणार ना. मला ह्यावर्षी टाईमच नाही भेटला यायला गावाला. हे बघा हे सगळे आंबे आहेत, हापूस आंबे. आणि हे आपले बघा, हे पण एक धरलं आहे इथे आंब्याचं झाड. हे बघा थोडंसं धरलं तिथे, एक एक पान धरले इथे. आणि हे आपले काजू किती आहेत बघा काजू धरलेल्या, काढून कंटाळा येणार आहे. थोडीशी बारीक साईज आहे, पडलेच बघा खाली.
माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. थोडी गावची गावचं वातावरण पण दाखवलेलं आहे, काजू, आंबे
काढायलाच आता कंटाळा होणार आहे. बघू आता थोडं काढतो.
आणि खूप वा सुंदर असं वातावरण आहे गावचं, मजा येते. येवा कोकणात, कोकणात हा कोकण आपलंच असा.
चला मग.
धन्यवाद.